बसवकल्याण इथं राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते नंदीध्वजांचं पूजन करण्यात येऊन मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली.
थोर समाजसुधारक समतानायक महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती महाराष्ट्र, कर्नाटकासह सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त कर्नाटक राज्यातील बसवकल्याण इथं नंदीध्वजांची मोठ्या उत्साहात मिरवणूक काढण्यात आली. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांच्या हस्ते या नंदीध्वजांचं विधिवत पूजन आणि आरती करण्यात येऊन मोठ्या उत्साहात मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी राजशेखर हिरेहब्बू यांचा तसंच उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी गिरीश तांबोळी, बाळासाहेब मुस्तारे, सुदेश बाबुळगावकर, शिवानंद मशाले, विजय यादव, चन्मल्लू यांच्यासह मान्यवरांची तसंच भक्तगणांची उपस्थिती होती.